कसं झालं मग सासूबाई आत्याच्या मुलीचं लग्न? काय बाई, काय विचारू नको त्या लग्नाचं मला. एवढ्या मोठ्या नाशिक मध्ये लग्न, पण सगळा गोंधळ ना बाई त्या लग्नाचा. काय बरोबर नियोजन नव्हतं. मी तर फार जेवले बी नाही नीट, नाही म्हणून दोन घास खाल्ले. मला भूक लागलेली आहे, भाकर केली ना, जाय मग एखादी भाकर टाक. बरं सुन बाई, राहू दे ती भाकर. ऐक ना, तुझ्या लग्नाचं एवढं नियोजन कोणी केलं होतं ग सगळं? का बरं, काय झालं? अगं काही झालं नाही, पण तुझं लग्न बी नाशिकलाच होतं ना, तर आजच्या लग्नात आहे ना सगळे तुझ्याच लग्नाची चर्चा करीत होते. सगळ्यांनी नाव काढलं, सगळे मला म्हंटले का खरंच बाई तुझ्या सुनेच्या माहेरच्यांनी ना लय भारी लग्न लावून दिलं होतं. कसं ते हॉल, डेकोरेशन, जेवण सगळं कसं ठीक होतं. आणि तुझी तर बाई ती स्पेशल एंट्री होती ना, त्या डोलीमधून आली होती तू, सगळं कसं छान वाटत होतं. अहो सासूबाई, ते कोहिनूर वेडिंग प्लॅनर आहे ना, त्यांनीच लग्नाचं सगळं मॅनेजमेंट करून दिलं होतं. म्हणजे ना घरी मंडप टाकण्यापासून फोटोग्राफर, हॉल, जेवण, ती स्पेशल एंट्री, डेकोरेशन सगळं काही आहे ना आम्हाला एकाच पॅकेज मध्ये करून दिलं. पप्पांना आहे ना कुठल्याच गोष्टीसाठी धावपळ नाही करावी लागली, सगळं कसं व्यवस्थित झालं. हा बाई, सगळं छान आहे. आता आपल्याकडे बी कोणाचं जर नाशिकला लग्न असेल ना तर आपण ते कोहिनूर वेडिंग प्लॅनर आहे ना त्यांना देऊ सगळं नियोजन. पण त्यांना शोधायचं कसं ग? अहो सासूबाई, त्यांना शोधणं काय एवढं अवघड आहे का? त्यांचा आहे ना व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्यावर आहे ना कॉल किंवा मेसेज जर केला ना तर ते ना आपल्याला सगळी माहिती देतील पार घरी येऊन.